hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सकाळचे 9:30 वाजले आहे आणि आज ना शिवांशच्या स्कूलमध्ये जायचं आहे. शिवांशच्या स्कूलमध्ये आहे open day, म्हणजे लास्ट एक्झाम झाली ना त्याचा रिझल्ट आहे आज, तर त्याच्यासाठी त्याच्या स्कूलमध्ये जायचं आहे. तर सगळेजण जाणार आहोत, पण आता तरी तिकडे जाण्याची तयारी वगैरे करायची आहे. तर आधी चहा वगैरे पिऊन घेतो. सुट्टी असते त्याच्यामुळे उशिराच उठल्या गेलं, पण उशिरा उठूनही आवरावर लवकर झाली, म्हणजे सगळेजण आम्ही फ्रेश झालो, कारण तर स्कूलमध्ये जायचं होतं म्हणून. आणि बाकी घरातली आवरावर केली आणि फक्त स्वयंपाक बाकी आहे.
चहा ठेवला होता, तर चहाला बघा इकडे उकळी आली आणि चहाला उकळी आली तर मग म्हटलं की आता कपामध्ये गाळून घ्यावी. तर मिस्टरांची तयारी व्हायची होती, ते तयारी करत होते. तयारी झाल्यानंतर मग त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी दोघांच्या दोन कपमध्ये चहा घेतला आणि आम्ही इथे बसलो चहा प्यायला. तर असं आम्ही चौघंजणं मिळून बसलो आहोत.
आता तयारी वगैरे झाली शिवांशच्या स्कूलमध्ये जाण्याची, आता निघतो शिवांशच्या स्कूलमध्ये जायला. तर आता आम्ही आलो आहे शिवांशच्या स्कूलमध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवते पुढे. हे आहे स्कूल, हे ग्राउंड इकडे छोटंसं.
टीचर दिसली ना, गुड मॉर्निंग टीचर म्हणा.
चल, शिवांशचा रिझल्ट घेतला आम्ही. बघा, घरी गेल्यानंतर तुम्हाला सांगते कसं आहे काय आहे रिझल्ट. आता घराकडे निघतो. तर आता घरी आलो, सकाळी स्वयंपाक वगैरे केला नव्हता, तर आता पहिले स्वयंपाकाला सुरुवात करते. स्वयंपाकामध्ये आताच्या काय करते सांगते तुम्हाला. तर येताना मटकी आणली होती, तर आता सकाळच्या भाजीसाठी काहीच नव्हतं, तर मग म्हटलं की मटकी घेऊन यावी. तर येताना मटकी आणि वाटाणे अशी मिक्स आणलं आहे, तर आता याचीच भाजी करते आणि बाकीचा स्वयंपाक करते. तर चला स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आधी ना भाजीच फोडणी देते, वरण भात नंतर लावते, कारण की मी भाजी ना कुकरमध्ये करणार आहे म्हणून. तर मटकी तर शिजून जाते बाहेर, पण वाटाणे शिजणार नाही म्हणून मग ना कुकरमध्ये लावून देते. तर चांगली लागते भाजी याची. निवडून घेते, चांगले धुवून पण घेते. तर आता ना भाजीची सगळी तयारी केली आहे, फोडणी द्यायची बाकी आहे. आणि मटकी ना 2-3 पाण्याने चांगली धुवून घेतली आणि वाटाणे होते म्हणून मी कुकरमध्ये भाजी फोडणी द्यायला घेतली, नाहीतर मग कढईमध्ये सुद्धा दिली असती तरी चालली असती. भाजी लवकर शिजून जाणार आणि त्यानंतर मग याच कुकरमधली भाजी पातेल्यामध्ये काढून घेणार आणि या कुकरमध्ये वरण भात लावणार.
तर भाजीची सगळी तयारी करून घेतली होती, म्हणजे जे काही साहित्य आपल्याला लागतं भाजी फोडणी द्यायला ते सगळं कट करून घेतलं आणि त्यानंतर मग मटकी आणि वाटाण्याची अशी मिक्स भाजी मी फोडणी देऊन घेत आहे इथे.
आता टाकते मटकी.
भाजी फोडणी देऊन झाली मटकीची आणि कुकरचं झाकण लावून भाजीने शिजायला ठेवली. आता परत मला कुकरच लावायचं आहे वरण भाताचं. तर डाळ आणि तांदूळ नीट करून ठेवते पातेल्यांमध्ये, म्हणजे भाजी झाल्याबरोबर ना परत कुकरमध्ये वरण भात लावून देते आहे. तर इकडे ना भाजीचं कुकर शिजत आहे. तर चपात्यांचं पीठ पण भिजवून घेतलं आणि वरण भाताची तयारीसुद्धा करून घेतली मी कुकरमध्ये लावायला. तर सगळा स्वयंपाक तयार करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्यासोबत.
तर भाजी वगैरे फोडणी देऊन झाली होती आणि कुकरमधून मी काढून ना पातेल्यामध्ये ठेवली. तर पातेल्यामध्ये भाजी काढल्यानंतर त्यामध्ये आता मी एक माझ्याकडे असलेला मसाला टाकून दिला आहे. कोथिंबीर वगैरे टाकायची होती तर मग कोथिंबीर चांगली बारीक बारीक कट करून घेतली आणि त्यानंतर भाजीमध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून देते, म्हणजे भाजी सगळी तयार होऊन जाते. आणि मटकीची भाजी इतकी मस्त लागते खायला की बस खूपच मस्त लागते. मला आवडते कडधान्याची भाजी. भाजी वगैरे झाली आणि सगळा स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं. जेवण करून घेतल्यानंतर आम्ही इथे आता बसलो होतो हॉलमध्ये. अद्विकला ना खूप लहान असताना हे शूज घेतले होते आणि त्याला ते थोडे मोठे झाले होते, त्याच्यामुळे आतापर्यंत घातले नाही. आणि आज ना <laughs> कपाटातून ते काढले आणि त्याला घालून दिले, तर तो बघा कसा चालत आहे, दूर दूर पावलं टाकत चालत आहे आणि त्याला खूप मजा वाटत होती शूज घालून चालायला. तर त्याची थोडीशी मजा चालू होती इथे आणि मिस्टर शिवांशचा रिझल्ट बघत होते.
तर आता जेवण वगैरे करून झालं. जेवण करून झाल्यानंतर घरात कामं पहिले आवरायचे बाकी होते, ते सगळे करून घेतले आणि त्यानंतर आता बघा तुम्हाला मी शिवांशचा रिझल्ट दाखवत आहे. तर हे कार्ड आहे रिझल्टचं, तर असं मिळालं कार्ड ग्रीन आणि असं ते. तर आता काय काय आहे यामध्ये तुम्हाला सांगते. फर्स्ट टर्म एक्झामचे ना मार्क दाखवले होते, पण हे सेकंड टर्म म्हणजे फायनल एक्झाम झाली ना ज्युनियर KGची, तर त्याचे मार्क वगैरे दाखवले नाही, सरळ ग्रेड दिले. आता इथं ग्रेडचे ना सगळे अद्विक शिवांशला ना फर्स्ट टर्ममध्ये सुद्धा 1+च ग्रेड आहे पूर्ण विषयामध्ये आणि सेकंड टर्ममध्ये सुद्धा पूर्ण विषयामध्ये A+च ग्रेड आहे. आणि इथे A+चं ग्रेड म्हणजे एक्सलंट असं होते आणि A+ ग्रेडपर्यंतच ग्रेड आहे, A++ वगैरे नाही आहे. तर सगळ्या विषयामध्ये आणि जनरल इम्प्रेशन असं शिवांशचं आहे तर ते एक्सलंट आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर तो दोन्ही एक्झाममध्ये म्हणजे फर्स्ट टर्ममध्ये पण आणि सेकंड टर्म एक्झाममध्ये सुद्धा. तर असे आहे, म्हणजे शिवांश स्कूलमध्ये चांगला आहे शिक्षणाच्या बाबतीत असं सांगितलं आहे. असो, तर खूप चांगलं वाटते आणि मस्त रिझल्ट आला आहे शिवांशचा. मार्क नाही दाखवले पण A+ grade आहे. शिवांशचा एक रिझल्ट एक्सलंट आहे. शिवांशचा रिझल्ट आला, मार्क काढले असते तर अजून बरं वाटलं असतं, पण पूर्ण विश्वास आहे की पूर्णपैकी पूर्णच असणार असो. चला मग शिवांशचा रिझल्ट दाखवून झाला. आता चहाची पण वेळ झाली आहे, तर थोडा वेळात चहा मांडते आणि परत आज ना मार्केटमध्ये जायचं आहे, आलू चिप्स करायचे आहे, चिप्ससाठी आलू पण आणायचे मंडईत जाऊन, थोडासा भाजीपाला पण आणायचा आहे. मग एवढा हप्ता आहोत आम्ही पुण्यामध्ये, नंतर गावाला जाणार आहोत त्याच्यामुळे. आता संध्याकाळचे 6 वाजून गेले आहे आणि आता चाललो आम्ही मार्केटमध्ये म्हणजे मंडईमध्ये.
भाजीपाला आपण आणायचा आहे थोडासा आणि बटाटे आणायचे आहे चिप्स करण्यासाठी, तर त्याच्यासाठी चालू आणि मंडईमध्ये जातो ना तेव्हा तुमच्याशी बोलते. चला
आता आत्ता येऊन पोचलो आम्ही मंडईजवळ. तुम्हाला मंडई सरळ दिसत नाही कारण तर हा रोडनं मंडईच्या बाहेरचा आहे आणि इकडनं दरवाजा आहे, तिकडनं आम्ही चाललो. तर आज गुरुवार आहे आणि खूप गर्दी असते गुरुवार दिवशी, कारण तर भरपूर लोकांना सुट्ट्या असते त्याच्यामुळे. तशी बाकी दिवशी गर्दीच असते असं नाही, पण गुरुवार दिवशी जास्त असते, तर खूप गर्दी होती. आणि आता घ्यायचा होता भाजीपाला प्लस बटाटे. तर सगळ्यात आधी तर बटाट्याच्या जवळ गेलो आम्ही, कारण तर बटाटे वजनदार असतात आणि बाकीचा भाजीपाला घेतला आणि त्यानंतर बटाटे घेतले तर सगळा भाजीपाला दबून जातो आणि खराब पण होतो. त्याच्यामुळे पहिले म्हटलं की बटाटे घ्यावे, कारण तिथे खूप वजनी असतात आणि जास्त घ्यायचे होते ना त्याच्यामुळे. तर इथे मी बटाटे निवडत आहे आणि माझ्या मिस्टरांनी माझा व्हिडिओ पहिल्यांदा केलेला आहे हा. त्यांना मी म्हटलं नाही पण त्यांनीच केला. अद्विकला ते घेऊन उभे होते आणि मी बटाटे निवडत होते, कारण तर बटाटे जरा चांगले पाहिजे चिप्ससाठी, जास्त मोठे पण नसावे आणि जास्त छोटे छोटे पण नसावे, असे मीडियम साईजचे मी बटाटे घेणार होते. तिथून निघालो बटाटे घेऊन आणि पुढे गेलो तर तिथे मला उन्हाळी वांगे दिसले होते. मग हे उन्हाळी वांगेने मला आवडते भाजी वगैरे खूप चांगली लागते, म्हणून मग म्हटलं की इथून घ्यावे. आणि सोबतच मग तिथे भेंडी वगैरे दिसली तर कोवळी कोवळी भेंडी होती. मंडईमध्ये भाजीपाला असं नाही की ताजा ताजाच असतो, इथे शिळासुद्धा भाजीपाला असतो, तर निवडून घ्यावा लागतो.
आता आम्ही घरी आलो भाजीपाला घेऊन मंडईमधून आणि भाजीपाला बघा तुम्हाला दाखवते कुठे ठेवला आहे. हे बघा इथे हंड्यापाशी ठेवलेला आहे. त्यातनं एक भाजी मी पहिल्यांदा आणलेली आहे आणि पहिल्यांदाच ते आता बनवणार पण आहे, म्हणजे आजच नाही बनवणार आहे, बनवेल तेव्हा तुमच्याशी शेअर करेल. भाजीपाला काय काय आणला आणि किती किलो बटाटे आणले ते तुमच्यासोबत नंतर शेअर करते. मला चिप्स करायचे होते, तुम्हाला सांगितलंच होतं, कारण ते चिप्स वगैरे करायचे राहिले आहेत. तर मग चिप्ससाठी बटाटे आणायला मंडईत जायचं होतं, तर म्हटलं तिथूनच आता भाज्या वगैरे घेऊन याव्या. टमाटर वगैरे सगळे संपले होते, मग कोथिंबीर आणि मिरची यांनी आणली होती त्या दिवशी तर होती, तर मग कोथिंबीर आणि मिरची वगैरे नाही आणली, पण बाकीचा थोडासा भाजीपाला आणला आणि बटाटे आणले, ते तुमच्यासोबत शेअर करते नंतर. पहिले आधी ना स्वयंपाक करून घेते, कारण तर आता 7:30 वाजले. अद्विकला आणि शिवांशला भूक लागते लवकर, त्याच्यामुळे लवकर स्वयंपाक करावा लागतो. तर पहिले स्वयंपाक वगैरे करून घेते. हे बघा इकडे स्वयंपाक तयार आहे, इकडे भाजी तयार आहे, इथे भात आणि तिकडे चपात्या. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. मंडईमधून येताना डांगरं आणले तर तिकडे धुवून ठेवले आहे. तर आता ना खूप गरमी करत आहे, स्वयंपाक केल्यानंतर खूप गरमी होत आहे, तर पहिले ना फ्रेश होऊन जाते. मुलं बाथरूममध्ये आहे, शिवांश आणि अद्विक बाथरूममध्ये गेले. तर आता आम्ही तिघंही मायलेक झालो फ्रेश. बघा शिवांश कसं वाटते फ्रेश झाल्यानंतर? चांगलं वाटते. आणि इकडे अद्विक पण फ्रेश झालेला आहे आणि शिवांश पण फ्रेश झाला आहे. मिस्टर तिकडे बसलेले आहेत आणि तिकडे चालू आहे मिस्टरांची मॅच, तिचा आवाज येत आहे. तर आमच्या दोघांच्या आवडीची आहे, आम्ही दोघंही बघतो. तर चला मग आता ना पहिले जेवण करतो, फ्रेश झालं आहे, मस्त थंड थंड वाटते. आता मस्त जेवण करतो आणि त्यानंतर बोलते.
आता ना आमचे जेवण वगैरे करून झाले आणि जेवण करून झाल्यानंतर मग थोडा वेळ बसलो ना, आता परत तुमच्यासोबत भाज्या आणल्या ते शेअर करते. तर यावेळेला भाज्यांमध्ये ना ही भाजी लाल माठाची भाजी मी पहिल्यांदाच आणली आहे आणि पहिल्यांदाच खाणार पण आहे. लाल माठाची भाजी कधीच खाल्ली नाही. तर आता ही एक लाल माठाची भाजी आणली होती. पालक तर भाजीमध्ये असतेच आमच्या, तर पालक पण आणली एक जुडी आणि सोबत ना भरिताची वांगी आणली दोन. भरीत भरपूर दिवस झाले होतं खाल्लं नाही, तर मग म्हटलं की भरिताचे वांगे दिसले, चांगले दिसले तर घेऊन आले. तर दोन असे भरताचे वांगे आणले. आणि हे आहे फुलकोबी आणि सोबतच पत्ताकोबी. हे तर असते कॉमन आहे आमच्या भाज्यांमध्ये बघ. आणि थोडेसे टमाटर लागत होते, एकच पाव घ्यायची इच्छा होती, 20 रुपये किलो होते तर 10 रुपयाचे अर्धा किलो घेऊन घेतले. मग शेंगा आणल्या, चवळीच्या शेंगा, दोडके आणले आणि हे वांगे आणले. हे वांगे खूप कमी मिळते आणि हे वांगे मी या वेळेला आणले. म्हणजे हे वांगे आणि लाल माठाची भाजी या भाजीपाल्यामध्ये वेगळ्या भाज्या आहेत. तर हे वांगे आणले मस्त छान आणि याची भाजी ना खरंच खूप चांगली लागते. उन्हाळी वांगे म्हणते आमच्याकडे यांना, कारण ते हे उन्हाळ्यामध्येच आमच्याकडे लावतात आणि उन्हाळ्यामध्येच ही वांगी येतात आमच्याकडे, त्याच्यामुळे त्याला उन्हाळी वांगे म्हणत होते. तर याची भाजी ना कडू लागत नाही. जसे आता नॉर्मल आपले वांगे जे आहेत ना, आपण भरले वांगे वगैरे बनवतो, ते उन्हाळ्यामध्ये थोडेसे कडू लागतात, पण हे वांगे उन्हाळ्यामध्ये सुद्धा कडू लागत नाही. याची भाजी खूप मस्त होते, म्हणून दिसले तर घेऊन घेतले मी. अद्विकाला बघा, अद्विक इकडे या तू, इकडे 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 इकडे. आणि मग काही नाही, भेंडी आहे, एक पाव भेंडी आणली होती. बाकी मग मिरच्या कोथिंबीर वगैरे घरीच होते, तर मग मिरच्या कोथिंबीर वगैरे आणली नाही, तर भेंडी आणली. बस एवढा भाजीपाला आणला आणि त्यानंतर आणले 5 किलो बटाटे. तर आता याच्यामध्ये ना सगळे बटाटेच आहे बघा. तर चला मग आता भाजीपाला तुमच्यासोबत शेअर करून झाला. पटकन हा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवते.
भाजीपाला आणल्यानंतर तो नीट करून ठेवणं हेही एक कामच आहे आणि यालाही वेळच लागतो. तर इथे मी सगळा भाजीपाला नीट केला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला.
भाज्या वगैरे ठेवून दिल्या फ्रीजमध्ये. तर भाज्या ज्या निवडायच्या आहे पालक आणि लाल माठाची, ते निवडून घेते आणि मस्त आता निवांत आराम करते. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.